नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 6:45 वाजले त्या. आज काही दिवस उगवलंच नाही अजून, 6:45 वाजले तरी. आता इथं मी सकाळ सकाळ लागले स्वयंपाकाला. इकडे ह्या कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये गूळ टाकला आहे. गूळ चांगला विरघळत आला आहे. ही शिळ्या चपात्या आहेत त्या शिल्लक राहिलेल्या, ते चांगल्या वाळवून घेतल्या त्या आणि त्याचा आता मी गोड तुकडं करायला लागली. आता गूळ चांगला विरघळला पूर्णपणे की चपात्या स्वच्छ धुवून टाकायच्या त्याच्यामध्ये. आणि तोपर्यंत इकडं भाजीला आज काहीच नाही, सगळं संपलं आहे भाजीचं. आज रविवार आहे, आज आमच्या गावातला बाजार असतो. आज आणतील बाजार, पण आज सकाळ सकाळ भाजी काय करावं सुचना, त्याच्यामुळं थोडंसं तांदूळ आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ घेतली. आता ह्याची मी आमटी करणार आहे. कढई गरम व्हायला ठेवली. आता कढईमध्ये हे थोडंसं तेल टाकून चांगलं भाजून घेते आणि मग त्याची बारीक करून आमटी. ह्याची आमटी सेम आपली आपण कटाची आमटी करतो, म्हणजे इळवण्याची आमटी सेम तशी होती आमटी. ते चांगलं लाल भाजून घेते आणि बारीक करून ह्याची आमटी करून घेते. आणि इकडं शेगडीवर खाली कालचं दूध तापायला ठेवले आणि त्याची पण धार काढून झाली. आणखी हे पण दूध तापायला ठेवायचं. थोडंसं तेल टाकलं याच्यामध्ये. आता चांगले भाजून घेते दोन्ही. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. जशी आपण रेग्युलर आमटी करतो तशीच फोडणी द्यायची आणि परत पण हे तेलामध्ये टाकायचं बारीक करून. तर गुळाचा गोड तुकडा तर तयार झाले. तर हे दुधासोबत खाल्लं ना मस्त लागतं तर खायला. गॅस बंद करते आता, चांगलं शिजलं तर तुकडं. आणि त्या डाळ आणि तांदूळ चांगलं भाजून बारीक करून घेतले तर, आणि बारीक करताना त्याच्यामध्ये थोडासा लसूण आणि कढीपत्ता टाकला आहे. आता जिरे मोहरीची फोडणी देऊन डायरेक्ट हे तेलामध्ये टाकते. पाणी गरम करायला ठेवलं इकडे आमटीसाठी. भाजी चांगली शिजली, शेंगदाण्याचं कूट टाकलं आत्ताच आणि भाजीला मस्त अशी तरी आली आणि भाजी पण अशी चांगली झाली. मेन गोष्ट म्हणजे मिळून आली चांगली भाजी. कणिक पण मळून झाली, आता चपात्या करून घेते.
स्वयंपाक करून झाला आणि बरेच दिवस झालं ज्वारीचं दळण नव्हतं. कामानं काय करणंच होत नव्हतं. आज आत्यानं सकाळ सकाळ ज्वारीचं दळण केले. आता ज्वारी टाकली, आता चालू करते गिरण. 10 वाजले त्या आणि जेवणं झाली, भांडे पण घासून घेतली, फरशी पुसून घेतली, घरातलं सगळं काम झाले. आता आता आलो आहे माळावर आणि आता इथं बाल्याला सावली करायला चालू आहे. बाल्या, सावली खाली बसायचं का आज? हाताळायला पण आणले. झोपणार पण का? बरं, इथं आमच्या पातीजवळच बाल्याला सावली करायची. हे दोन पाती. चला, आता खुरपी खालच्या कडेला येते, खुरपी आणते आणि व्यवस्थित पातीला पाण्याची कळशी ठेवली सावलीला. आज काय हरायचं आहे, सगळ्या पातीला हरायचं आहे. खाल्ला सुरुवात करायची आज पातीला. दुपारच्या 2:45 वाजले त्या आणि इथं पात आपल्या आता निम्मेच्या थोडीशी पुढे गेली. आता इकडं महाग येळूची पाच आखणं राहिली ती. चला आता गवत घेऊन आता घरी चालली मी.
लवकर या म्हणजे होईल. होऊन.
कालच्या 2:45.
वाजले ते आता? मग हाय तासभर टाइम, तासा जेवण होते बराबर. आपण काल 5ला आलतो, आज 4ला. चार आखणं होते ते. 5 वाजेपर्यंत दोन आखणं.
गवत घेऊन घरी जाऊ आता.
6ला बराबर झालं.
3 वाजल्या आणि घरी जाऊन गवत टाकून आली मी आणि येताना जेवण आणलं. पाण्याची कळशी, पाणी पण संपलं होतं, जेवण पाणी घेऊन आली. चला, आता जेवण करून घेऊ.
कशात घ्यायचे तुला डब्यात?
आत्याचा रविवार आहे आज. आत्यानी शाबूज आणि भगरीचं धपाटे केले आणि दही आणि इथं मी चपाती आणि आमटी. चला, आता जेवण करून घेतो मस्तपैकी. आज रानात डाळिंबाच्या सावलीला बसून जेवण करायला लागले. सावली काही नाही बघ, थोडी सावली, बळच बसतोय.
म्हणायला सावली काटट असते.
हा. अंगा काट असते उगाच थोडी सावली, तेवढ्या सावलीत बसले जेवायला.
चला या सगळ्यांनी जेवायला दुपारचं आता जेवण करून घेत होतो आम्ही.
काल बी एकादश होती, म्हणलं आता आज नको, रविवार नाही.
हा, काल एकादस, आज रविवार, दोन वार सर, दोन वार सलग आला होतो मला.
दही आणि धपाटं खायचं.
दही धपाट मला थोडंच द्या, मला नाही आवडत लय.
खा, तेवढं लय नाही.
3:30 वाजल्या, जेवण झाली आणि आता परत पातळ्या लागायला लागलोय. आता हे दही अर्धा का नाही, आधी एवढं घेऊ, परत मग पुढं पाच आकडा राहिली ती. चला खुरपून घेतो आता. आता काल लय अंधार झालता, आज पण तसं अंधार व्हायचा, त्यामुळे आज घरी गेलो नाही. घरी गेले की लय वेळ लागते जेवायला. रानात जेवण आणलं होतं आज. 6 वाजले त्या आणि जेवण केल्यापासून ही मधलेच पाच सोडवली, इकडले इकडले राहिले, मधल्या बाजूस घेत गेलतो. आणि आता पाऊस चालू झाला आहे चांगला, टिपका मोठा मोठा आहे. बराच वेळ झालं. हां हाय येते हरळी कागदाखाली बसलो होतो, पण टिपका काय उघडं ना, आता उघडत असं पण वाटत नाही. त्यामुळे आता गवत घेऊ आणि घरी जाऊ. आज काही पात लागली नाही हा, पावसाने राडा केला चांगला.
पावसाने केला राडा. पावसाने केला.
चला उद्या लागल. हात बी दुखायला लागलं. हां, बसलो थोडा वेळ जरा, हात लयच दुखायला लागलं. हराळीच होती सगळी आजच्या पातीला. चला आता न भेजता पटकन गवत घेऊन घरी जाऊ.
गवत टाका शेड.
घरी आली आणि आता इकडं गुरांकडं आली. आंघोळ झालेच तोपर्यंत आता गुरांचं बघून घेते, म्हणजे घरात गेलं म्हणजे परत पावसाचं बाहेर यायला नका. गुरं पाणी पिते का बघून गुरांना वैरण टाकते. गुरं काय पाणी पित नाही ते पावसामुळे, आणि बांधते तिकडं आता आणि वैरण टाकते. गुरांना सगळं पाणी दावलं आणि वैरण टाकली. पाणी वैरण करत तर पाऊस उघडला. खुरपणापासून काय आंब्याकडे गेलोच नाही. आता आंबा खायची इच्छा झाली, आता खाली आंबा आणायला चाललोय. पण जाताना माझं इथं मोगऱ्याच्या झाडाकडे ध्यान गेलं. इथं आंब्याच्या खाली मोगऱ्याचं झाड आहे. बरेच दिवस झाले मी झाड लावलं होतं इथं, आणि आता हे मोगरा एवढा कळ्याने गच्च भरलाय ना, पानागणी साला कळी निघली, लईच फुल कळी लागली आणि तेवढाच फुललाय पण. हे असं मोगरा आहे, लईच कळी लागली मोगऱ्याला. होते आता रोजच्या रोज चांगला गजर होते ते लावायला ह्याचा. आता वास पण लय मस्त येते ह्या मोगऱ्याची.
तर इथं आलो आहे खाली गव्हाच्या रानापासल्या आंब्यापाशी आणि ह्या गव्हाच्या रानामध्ये मका पेरली. काल पेरली मका. काल मका पेरली की भाऊजीने त्याचं लगेच सारं पण वाढल्या. ते तर ओशी पायती वाढावी लागते ती, ट्रॅक्टरनं आडवी मुरडाने घेतलेली असते ती ती. आणि आता हे एकच आवडीचा आंबा राहिला इथं, शेपा आंबा. आता ह्याचा आंबा बघायला आलो आम्ही खायला. बरेच दिवस झालं काय ह्याचा आंबाच खायला मिळत नाही. तर बरेच म्हणण्यापासून खुरपणापासून का नाही आंब्याला बघितलंच नाही कुठल्या. आता हे शेपा आंबा आहे, ह्याचं पिकलेलं पिकलेलं आंबा काढून खायला. आणि इकडे बघा आकाशात कसं रसायन उमटले. हे रसायन उमटलं एकतर पाऊस उघडतो पूर्णपणे, नाहीतर एवढा पाऊस येतो की उघडता उघडत नाही. आता हे रसायन काय सांगते नेमकं काय माहिती. होय आत्या, हे रसायन इकडं मावळते म्हणल्यावर कसं पाऊस येणार आहे का उघडणार आहे? येणार आहे. तर आता हे पाऊस येणार आहे हे असं सांगणार रसायन आहे. वारा सुटले. चला आता काय सापडतील तेवढा आंबा घेऊ खायला आणि घरी जाऊ. आता मी संध्याकाळचा स्वयंपाक करायला लागली. इथे कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवले. मुलांना खायला मॅगी करायची. इथं मॅगीची पाकिटे घेतली ती. तर पाणी गरम झाले, त्याच्यामध्ये आता मॅगी टाकते शिजायला. आणि आज भाजी करायची पिठलं.
होतो का तांब्या?
त्याच्यासाठी होता, त्याच्यासाठी इथं कांदा चिरला, लसूण सोलून घेतलाय. आता इकडं आत्या करते ते बेसन म्हणजेच पिठलं. तोपर्यंत मी मॅगी करून घेते. हां.
रिटर्न दिलं मी घेतलं.
तोपर्यंत मी आता इकडं मॅगी करून घेते. तर आता इथं मॅगी करून झाली आणि इकडं कढईमध्ये बेसन पण झाले. 2 मिनटं झाकून ठेवले. तर आता सगळ्यांनी गरम गरम जेवण करायला बसायचे.
पांढरा हळद टाकली नाही चटणी.
चटणीच गेले कुठलं, हिरवी मिरची नाही, त्याच्यामुळं चटणीचं केले. आणि आता बसले ते सगळे खायला. ए, कशी लागते रे मॅगी? चांगली लागते का मॅगी? बर, खावा. थोडी नेऊ द्या.